नमस्कार. श्रीपाद श्रीवल्लभ श्री गुरुदेव दत्त. श्री सद्गुरु शंकरनाथ स्वामी महाराज की जय. श्री सद्गुरु वसंतनाथ स्वामी महाराज की जय. श्री अर्जुन संत महाराज की जय. नमस्कार. मी सुनील पांडुरंग माऊसकर, अध्यक्ष, श्रीमद सद्गुरु शंकरनाथ संप्रदाय, बाहेरील वाडा, केरी सत्तरी, गोवा. आज अत्यंत आनंद होत आहे, कारण आमच्या आश्रमाची एक परंपरा आणि आमच्या आश्रमातील सर्व अनुयायांची एक इच्छा आज पूर्ण होते आहे. आणि इच्छा कोणती असेल तर ती महाराजांची मूर्ती स्थापना. दिनांक 27 नोव्हेंबर ते 1 डिसेंबर या कालावधीत हा महासोहळा संपन्न होत आहे. 27 तारखेला म्हणजेच आज महाराजांची मूर्ती नामगजरा महाराजांची मूर्ती आश्रमात पोहोचल्यानंतर कीर्तनाचा कार्यक्रम होईल. तदनंतर उद्या 28 तारीख, दिनांक 28 तारीख सकाळी ब्राह्मणांच्या हस्ते विधियुक्त पूजा होतील. तदनंतर संध्याकाळी भजनाचा कार्यक्रम, कीर्तनाचा कार्यक्रम, नामस्मरण असे अनेक कार्यक्रम आहे. दिनांक 29 तारीख तसेच वेगवेगळे कार्यक्रम आम्ही आयोजित केलेले आहेत. आणि दिनांक 30 म्हणजे मुख्य दिवस, तो म्हणजे महाराजांच्या मूर्ती स्थापनेचा दिवस. त्या दिवशी सकाळी ब्राह्मणाच्या हस्ते विधिवत पूजा होणार. तदनंतर दुपारी ठीक 12 वाजता महाराजांच्या मूर्ती स्थापनेचा कार्यक्रम आहे. तदनंतर श्रीमद सद्गुरू ब्रह्मेशानंदाचार्य स्वामी महाराजांचं आगमन आमच्या मठात होणार आहे आणि महाराजांचं तिथं आशीर्वचन होणार आहे. ठीक 4 वाजता कीर्तनाचा कार्यक्रम आहे आणि रात्री 8 वाजता महाराष्ट्रातील मुंबईतील प्रसिद्ध गायक कलाकार यांचा गायनाचा कार्यक्रम होणार आहे. आणि 1 तारखेला सकाळी विधिवत महाराजांच्या पादुकाची पूजा होणार आणि तदनंतर ठीक 12 वाजून 30 मिनिटांनी आदरणीय सद्गुरू श्रीमद काडसिद्धेश्वर महाराज कोल्हापूर पीठ यांचं आगमन होणार आहे. त्यांच्या हस्ते महाराजांचा जो कलश, त्या कलशाचं पूजन होणार आणि तदनंतर महाराजांचा आशीर्वचन होणार आणि नंतर महाआरती होणार. आणि संध्याकाळी महाराष्ट्रातील कुडाळ येथील महिला दशावतार नाट्य कलाकारांच्या वती नाट्यप्रयोग सादर होणार. या सर्व कार्यक्रमासाठी माझ्या समस्त गोमंतकीयांना आग्रहाचे निमंत्रण. या कार्यक्रमाचा लाभ तुम्ही सर्वांनी घ्यावा ही आश्रमातर्फे आणि कमिटीतर्फे तुम्हा सर्वांना आवाहन करतो.